नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी. राज्यातील चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे आंदोलन सुरू आहे. वेतन श्रेणी पेन्शन योजना, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी दोन हजार सतराच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार लागू करा. त्यासोबतच मानधनात भरीव वाढ, इंधन बिल प्रति लाभार्थी पासष्ट पैसेऐवजी दोन रुपये करण्यात यावे, या मागणीसाठी सरकारच्या विरोधात बेमुदत राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. आंदोलन सुरू असताना आज एकतीस डिसेंबर वर्षाच्या शेवटच्या दिवशी अमरावती जिल्ह्यातील पाच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी अमरावतीच्या जिल्हा परिषदच्या मुख्य प्रवेशद्वार पुढे आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत सरकार मागण्या पूर्ण करणार नाही, जीव गेला तरी उपोषण मागे घेणार नाही, अशी प्रतिक्रिया अंगणवाडी सेविकांनी दिली. यावेळी अर्चना इंगळे, सीमा पाखरे, नजमा काजी, प्राजक्ता गावंडे, माधुरी देशमुख इत्यादी अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. Bureau report, M B news, महाराष्ट्राची बातमीपत्र, अमरावती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अमरावती जिल्ह्यापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आमरण उपोषण सुरुवात झाली, काय सांगा?
आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे दोन हजार तेवीस हा शेवटला दिवस आणि रात्री गेली का उद्यापासून दोन हजार चोवीसची सुरुवात. मी नजमा काझी, अंगणवाडी सेविका, शिराळा. आज आम्ही पाचही सेविका कलेक्टर ऑफिस, जिल्हा कार्यालय अमरावती, त्यासमोर कोर्टाच्या अगदी समोर जिल्हा परिषद ऑफिसच्या गेटवर आम्ही आमर आमरण उपोषण पुकारलेलं आहे आणि हे आमरण उपोषणाची सुरुवात अमरावती जिल्ह्यातून झालेली आहे. चार तालुके आणि पूर्ण अमरावती जिल्हा आमच्या सोबत आहे. तसंच पूर्ण महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची आम्हाला साथ मिळालेली आहे. ही साथ आम्हाला अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी सतत आमच्यावर आशीर्वाद म्हणून ठेवावी व जशी सुरुवात अमरावती जिल्ह्यातून आम्ही केलेली आहे तसेच आवाहन मी इतर पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना करते की त्यांनी सुद्धा उपोषणाला आपापल्या ठिकाणी सुरुवात करावी व आम्हाला सुद्धा तुम आम्हाला प्रत्येकाने पाठिंबा दिला त्याबद्दल मी सर्व सेविका मदतनीसांचे आम्ही पाचही जणीच्या वतीने धन्यवाद देते. आभार.
मी चांदूर रेल्वे तालुक्यातून अंगणवाडी सेविका सौ अर्चना दिनेश इंगळे. आज चार बारा दोन हजार तेवीस पासून अंगणवाडी सेविकांचा संप चालू आहे. एक महिन्याचे अंगणवाडी सेविकांचे मानधन कपात झाले तरी सुद्धा या सरकारला जाग आलेली नाही.
आयुक्तांनी काढलेल्या पत्राची होळी केली तरी सुद्धा जाग येऊन राहिले नाही. अनेक असे कितीतरी निवेदन दिले, प्रत्येक ठिकाणी निवेदन दिले आणि अधिवेशनात अपोजिट आमदारांनी गदारोळ केला तरीही या सरकारला जाग येत नाही. त्यामुळे आम्ही जिल्हा परिषद अमरावती येथे उपोषणाला बसलो आहे. आमच्या अंगणवाडी सेविका, कित्येक अंगणवाडी सेविका घटस्फोटित, विधवा, परिपक्व आहे आणि हा जर बारा हजार रुपये दहा हजार रुपये महिन्याचा त्यांची कपात झाली त्या त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करतील या अनुषंगाने आम्ही आमच्या स्वतंत्र पाच अंगणवाडी सेविका अर्चना इंगळे, दोन नजमा काजी, माधुरी देशमुख, प्रजापती गावंडे तसेच सीमा पाखरे च्या पाच तालुक्यामधून पाच अंगणवाडी सेविका इथे बसलोय.
नेमकं पाच तालुके कोणते कोणते गाव आहे?
चांदूर रेल्वे अर्चना दिनेश इंगळे, दोन प्रजापती गावंडे दर्यापूर, तीन सीमा पाखरे अमरावती वलगाव, तसेच शिराळा पुसदा नजमा नजमा काजी ह्या पाच तालुक्यातील पाच अंगणवाडी सेविका इथे आमरण उपोषणाला बसल्या आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा आमरण उपोषण हटणार नाही. आमची जबाबदारी आहे. जर कदाचित आमचा जीवही गेला तरी आम्ही उपोषण मागे घेणार नाही. बघा, आम जनतेला माझी कळकळून विनंती आहे की आज थंडी आहे, कडाकडी कडाड्याची थंडी पडत आहे. आमच्या जवळ नाही ब्लँकेट, नाही शॉल, नाही एक गादी. आम्ही रस्त्यावर इथे सर्व बहिणी थंडीच्या कडाक्यामध्ये बसलेलो आहोत. तरी या सरकारला कधी जाग येईल याची आम्हाला जाणीवच वाटत नाही. परंतु थंडी असो चाहे ऊन असो, पाऊस आला तरीही आम्ही या उपोषणामधून माघार घेणार नाही.
आमचं चार डिसेंबर पासून पूर्ण ऑल महाराष्ट्र बेमुदत संप चालू आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे आंदोलन चालू आहे. परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये हे प्रथमच आम्ही पाच सेविका आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आपल्या विशेष म्हणजे या आंदोलनाचं एक वैशिष्ट्य आहे की हे प्रथम ग्रामसेवक संघटना महाराष्ट्र राज्य, शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य, अशा आशा संघटना महाराष्ट्र राज्य, बचत गट संघटना अशा वेगवेगळ्या संघटनांना आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि सरकार आमच्यावर दडपशाही आणण्याचा प्रयत्न करत आहे. आमचा जो अंगणवाडीचा आहार आहे हा आहार इतर संघटनेला देण्याचा प्रयत्न करत आहे की आणि सरकारला काळजी आहे की मुलं कुपोषित आहे, सरकारला काळजी आहे मुलं कुपोषित आहे, परंतु आमचं मानधनामध्ये काहीतरी वाढ झाली पाहिजे याची सरकारला काळजी नाही आहे. सरकारचं म्हणणं आहे की आम्ही मागच्या वर्षी आमची वाढ केली आहे, पण मागच्या वर्षी वाढ किती केलेली आहे? पाच वर्षामध्ये पाच रुपये दिले सगळी वाढ केलेली आहे. पंधराशे रुपये वाढ म्हणजे याला वाढ म्हणतात का? आणि विशेषतः सरकार म्हणते की दहा हजार रुपये भरपूर झाले.
जेवढ्या बी आम- म- महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका आहे तुमची, यांचं जर तुम्ही एचबी चेक केलं तर एचबीचं प्रमाण तुम्हाला पूर्ण ह्या कुपोषित दिसणार आहे. म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका कुपोषण दूर करण्याचं काम करतं आणि सुदृढ अ, महाराष्ट्र घडला पाहिजे, सुदृढ भारत घडला पाहिजे, त्यात जर कुपोषित राहिल्या, त्यात जर त्यांनाच जर पोटभर अन्न मिळालं नाही तर कसं कसं हे श- शक्य आहे? तर म- एवढीच विनंती आहे की महाराष्ट्र सरकारनं आमची जे डिमांड आहे, जोपर्यंत आमच्या पाच मागण्या आहेत, जोपर्यंत पाच मागण्या पूर्ण होत नाही, वेतन श्रेणी लागू होत नाही, आम्हाला सव्वीस हजार रुपये अंगणवाडी सेविका आणि पंधरा हजार रुपये मदतनीस यांना अं, वेतन श्रेणी लागू होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार आहे.